ठाणे जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी शासन, प्रशासन आणि जनता यांच्यात समन्वय साधत राज्याचे वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री व ठाणे जिल्हा संपर्क मंत्री Ganesh Naik यांच्या अध्यक्षतेखाली ठाण्यात तब्बल दहा वर्षानंतर पार पडलेल्या जनता दरबाराला जनतेचा विक्रमी प्रतिसाद लाभला. विविध विषयांवरील सुमारे सहाशे पन्नास पेक्षा अधिक लेखी निवेदनं नागरिकांनी मंत्री Ganesh Naik यांना यावेळी दिली. यावेळी Ganesh Naik यांनी नागरिकांचे प्रश्न, समस्या, अडचणी जनता दरबारच्या माध्यमातून समजावून घेतल्या. जनता दरबाराला नागरिकांचा मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद व माझं काम होईल असा विश्वास यावेळी नागरिकांमध्ये दिसून आला. या जनता दरबारात शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था आणि विविध प्राधिकरणाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. भाजप आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, माजी खासदार संजीव नाईक, ठाणे भाजप जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, भाजप प्रदेश पदाधिकारी संदीप लेले, राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांच्यासोबतच महायुतीचे ज्येष्ठ पदाधिकारी उपस्थित होते. ज्या निवेदनांवर तत्काळ कारवाई करणं शक्य आहे त्या निवेदनांवर जनता दरबारात उपस्थित अधिकारी यांना प्रत्यक्ष आणि अन्य संबंधित अधिकाऱ्यांना दूरध्वनी करून लगेचच कार्यवाही करण्यात आली. उर्वरित निवेदनांचा निपटारा कालबद्ध पद्धतीने करण्यात येणार आहे. जनतेच्या समस्या तत्काळ मार्गी लावून त्या सोडवण्याचे निर्देश उपस्थित अधिकाऱ्यांना Ganesh Naik यांनी यावेळेला दिले.
जनता दरबारानंतर पत्रकारांशी संवाद साधताना वनमंत्री Ganesh Naik यांनी सांगितलं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली Maharashtra थांबणार नाही या टॅगलाईन प्रमाणे काम केलं जात आहे. त्याच अनुषंगानं जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आयोजित या जनता दरबारात नागरिकांची निवेदनं स्वीकारली असून पंधरा दिवसात त्यावर काय कार्यवाही झाली याचा आढावा पुढच्या जनता दरबारात घेतला जाईल.
दहा वर्षानंतर ठाण्यामध्ये जनता दरबार झाला. सुरुवातीला मी आमदार झालो, नंतर मंत्री झालो, खातं मिळालं, पालकमंत्रीपद मिळालं आणि नंतर संपर्क मंत्रीपद मिळालं. एकूणच माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना सामर्थ्यवान भारत घडवण्याचा त्यांनी इरादा व्यक्त केलेला आहे आणि त्याची गतीनं सुरुवात झालेली. शिक्षणाबाबत, आरोग्याबाबत, पाणी पुरवठा, प्रत्येकाला घर, क्रीडा क्षेत्रामध्ये भारताची प्रगती, संरक्षण क्षेत्रामध्ये भारताची प्रगती, अशा विविध क्षेत्राला त्यांनी स्पर्श केलेला आहे. आणि त्याच्या अनुषंगानं आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या तिघांनी सुद्धा ठरवून Maharashtra आता थांबणार नाही ही टॅगलाईन घेतलेली आणि त्याच्याच अनुषंगानं शंभर दिवसाचा कार्यक्रम सर्व खात्यांना दिलेला आहे. आता हा जनता दरबार नवी मुंबईमध्ये पहिल्यांदा मी घेतला, पालघरमध्ये झाला, आज ठाण्यामध्ये झाला, पुन्हा अठ्ठावीस तारखेला नवी मुंबईमध्ये आहे. एकूणच महायुतीच्या अनुषंगानं महायुतीच्या तिन्ही पक्षाच्या मंत्र्यांनी आपल्या दिलेल्या ठिकाणी म्हणजे पालकमंत्री म्हणून किंवा संपर्क मंत्री म्हणून त्या ठिकाणी जाऊन जनतेच्या बरोबर सुसंवाद साधून त्यांच्या अडीअडचणी दूर करण्याकरता प्रयत्न करावा. पावणे चार तास हा जनता दरबार चालला. आता याच्यामध्ये काही अर्जन्सी होत्या त्या लगेचच डिपार्टमेंटच्या लोकांना इथेच अधिकारी हजर आहेत त्यांना सांगितल्या, काहींशी दूरध्वनीवरून बोललो आणि घेतलेली निवेदन आता ही सॉर्टिंग केल्यानंतर त्या त्या विभागाला जातील. पुढच्या एक महिन्यानंतर जनता दरबार ठाण्यामध्ये होणार. अशा प्रकारे सगळ्या परिसरातल्या लोकांच्या व्यथा कथा सगळ्या ऐकून घेऊन त्या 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 खात्याला देऊन त्याच्यातून त्यांचा निपटारा करावा.
धास्तावलेला नागरिक किंवा चिंताग्रस्त नागरिक असणं ही कुठल्याही राज्यकर्त्यांना भूषणावह बाब नाही. आणि म्हणून या Maharashtra मध्ये म्हणजे किंबहुना भारतामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली निर्भयपणे जगणारा नागरिक साध्या सोप्या पद्धतीनं, म्हणजे साधी राहणी असेल परंतु परिपूर्ण जीवन जगण्याची शैली त्याच्याकडे असेल, असं वातावरण निर्माण करण्याकरता आम्ही सगळेजण कामाला लागलेलो आहोत.
ठाणे शहरात जनता दरबाराचं आयोजन करून वनमंत्री Ganesh Naik यांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना शह दिल्याची राजकीय चर्चा असतानाच त्यावर Ganesh Naik यांनी पूर्णविराम लावत सांगितलं की जनता दरबार Eknath Shinde यांना शह देण्यासाठी नव्हे तर जनतेला दिलेला शब्द पाळण्यासाठी हा जनता दरबार आयोजित केला आहे.
भाजपचे मंत्री एकनाथजी शिंदेच्या शिवसेनेचे मंत्री, अजितदादाच्या एनसीपीचे मंत्री, त्या त्या दिलेल्या जबाबदारी पालकमंत्रीपदाची असेल किंवा सह पालकमंत्री असेल किंवा संपर्क मंत्री असेल, त्यांनी प्रत्येक तालुक्यात तालुक्यात जावं. उद्याला पालघर तालुक्याची जर एखाद्या एकनाथजी शिंदेच्या मंत्र्याला जर संपर्क मंत्री म्हणून जबाबदारी, तर त्यांनी प्रत्येक तालुक्यामध्ये शहरामध्ये जावं आणि त्या लोकांच्या अडीअडचणी समजून सांगण्याचा प्रयत्न करावा. आणि त्याच्यामध्ये शेवटी महायुतीचंच काम होत आहे, माननीय नरेंद्र मोदीजींचे स्वप्न साकार करण्याचंच काम होत आहे. देवेंद्र फडणवीसांनी Maharashtra थांबणार नाही या केलेल्या घोषणेचंच काम होत आहे. शेवटी देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली जे तिघांच्या हे Maharashtra चं मंत्रिमंडळ काम करत आहे. जनता दरबार हा काय कोणावर मेहरबानी करण्यासाठी नाही, आपल्या मनातला आनंद मिळवण्याकरता, जनता जनार्दनाच्या चेहऱ्यावर आनंद दाखवून दिसण्याकरता आणि असण्याकरता, नुसतं दिसणं नाही, ते आनंद असलं पाहिजे, त्याकरता आम्ही कार्यरत राहणार.